जळगाव लोकसभेत भारतीय जनता पार्टीच्या स्मिता वाघ या मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या. त्यानिमित्त अमोल शिंदे यांनी आनंदोत्सव साजरा केला. परंतु सायंकाळी काही भागात वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. त्यामुळे भाजपाचे अमोल शिंदे यांनी आज नगरदेवळा व नगरदेवळा सीम या शिवारात थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान झालेल्या पिकांची पाहणी केली. ह्या वादळी वाऱ्यामुळे केळी व काही फळपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तेथून स्थानिक प्रशासनाला संपर्क करत तात्काळ पंचनामे करावे व शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी अशी प्रशासनासोबत चर्चा केली व शेतकऱ्यांना धीर दिला. तसेच शेतकरी अत्यंत संकटात सापडले असून तयार झालेल्या मालाचे नुकसान झाले आहे व केळीघड कापणीला आलेले आहेत. वाऱ्यामुळे पूर्णपणे जमीनदोस्त झाले आहेत व शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला पिकाचा घास हिरावून घेतला गेला आहे. पाचोरा भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या सर्व समस्यांसाठी त्यांचा शेतकरी पुत्र म्हणून मी सदैव त्यांच्यासोबत असेल, असे त्यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.